Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. अहमदनगर लोकसभा मतदारसंघासाठी 13 मे रोजी मतदान झालं आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके तर महायुतीचे उमेदवार सुजय विखे यांच्यामध्ये अगदी अटीतटीची ही लढत झाली आहे. प्रत्यक्षात 4 जून रोजी निकाल लागणार आहे. मात्र तत्पूर्वी श्रीगोंदा शहरामध्ये निलेश लंके यांच्या खासदारकीचे बॅनर झळकले आहेत. मोठ्या मताधिक्यानं लंके यांचा विजय होणार असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये असल्यामुळे हे शुभेच्छा बॅनर लावल्याचे काहींनी म्हटलंय. मात्र हा आत्मविश्वास कितपत खरा ठरतोय हे येत्या 4 जून रोजीच स्पष्ट होईल.
मी निलेश लंके प्रतिष्ठान श्रीगोंदा तालुका अध्यक्ष सुभान तांबोळी. आम्ही जे आता 13 मे रोजी जे इलेक्शन झालं आहे, लोकसभेचे इलेक्शन झालं आहे, त्याचे उमेदवार आमचे आघाडीचे उमेदवार निलेश लंके साहेब यांच्या हे भरघोस मताने श्रीगोंदा तालुक्यामधून निवडून येतील. हे निकाल लागण्याच्या आधीच आम्हाला खात्री आहे की ते निवडून येतील. कमीत कमी श्रीगोंदा तालुक्यामध्ये 30 ते 40 हजाराचं लीड भेटणार आहे त्यांना. आणि नगर लोकसभा मतदारसंघात सगळ्यात जास्त मतदान हे ते निलेश लंके साहेब निवडून येते आणि त्याच्या ते खात्री असल्यामुळं आम्ही श्रीगोंदा शहरामध्ये तसेच श्रीगोंदा तालुक्यामधील विविध ठिकाणी त्यांना अभिनंदनस्पर बॅनर लावलेले आहेत. आणि त्याचप्रमाणे निकालाची वाट न पाहता पुढील कामकाज चालू केले आहे. येत्या 1-2 दिवसामध्ये कलेक्टर ऑफिसला निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली दूधवाढ प्रश्नी, त्याचप्रमाणे कांदा निर्यात बंदी उठवण्यासाठी, कांद्याच्या किमती वाढवण्यासाठी येत्या काळात मोठ्या प्रमाणात आंदोलन सुरू करणार आहोत. आणि लंके साहेबांना अभिनंदनस्पर आम्ही सगळ्या तालुक्यामध्ये बॅनर लावलेले आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.